त्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. तर महाविकास आघाडीने राज ठाकरेंवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. अशातच राज ठाकरेंना त्यांच्याच पक्षातून धक्के बसू लागले आहेत. राज ठाकरेंची भूमिका अनाकलनीय आहे असं म्हणत मनसे नेते कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. एक मोठी फेसबुक पोस्ट करत कीर्तिकुमार यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. कीर्तिकुमार शिंदे पाठोपाठ डोंबिवलीतही मनसेला धक्का बसला आहे. डोंबिवलीमधील मनसेच्या 7 शिलेदारांनी पक्षाला रामराम केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीला पाठिंबा जाहीर केला आहे. राज ठाकरे यांच्या या घोषणेनंतर डोंबिवलीतील मनसेचे पदाधिकारी मिहीर दवते यांच्यासह इतर 7 जणांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. राज ठाकरे यांची बदलती भूमिका पाहून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढल्याने मी राजीनामा देत आहे असं मिहीर दवते यांनी म्हटले आहे. मनसेच्या समाजमाध्यमावरील एक समूहात दवते यांनी त्यांचा राजीनामा शेअर केला आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.